अकरा फेब्रुवारी रोजी दिल्ली येथे वीरसेनानी महाजी शिंदे यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा पुरस्कार महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आला शिंदे घराण्याचे विद्यमान वंशज ज्योतिरादित्य शिंदे आणि ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी या पुरस्काराबरोबरच एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली आहे त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संजय राऊत यांच्याबाबत टीकेची झोड उठली असून शिवसेनेच्या फायर ब्रँड नेत्या ज्योतिताई वाघमारी यांनी तर खासदार संजय राऊत यांची अक्षरशः धुलाई केली आहे हा नेमका संजय राऊत आहे की गांजा राऊत आहे अशा शब्दात त्यांनी संजय राऊत यांचा समाचार घेतलाय आहे मान्य एकनाथी शिंदे साहेबांना महाजी शिंदे पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आणि त्यानंतर संजय राऊताच्या पोटातली जी मळमळ बाहेर पडली आहे ना यावरून मला तरी प्रश्न पडतो की हा नक्की संजय राऊत आहे की गांजा अशा कुठल्या पद्धतीच्या राऊतामध्ये येते तरी कुठून दिल्लीच तक्त राखणाऱ्या आणि पानिपतच्या पराभवाच्या जखमा कुसून काढण्याचा पराक्रम करणाऱ्या द ग्रेट महाजी शिंदेचा अपमान करण्याचा माज तुमच्यामध्ये येतो तरी कुठून मराठी साहित्यिकांना दलाल म्हणण्याची ही मस्ती येते तरी कुठून आज जर आचार्य अत्रे जिवंत असले असते ना तर त्यांनी या राऊतांची जोड्यानं पूजा मांडली असते आणि एकेकाळी ज्या पवार साहेबांची बूट तुम्ही चाटत होता आज त्याच पवार साहेबांना महाराष्ट्राच्या राजकारणातलं सगळ्यात धुरंधर व्यक्तिमत्व असणाऱ्या पवार साहेबांना त्यांनी कसं वागावं की तुम्ही शिकवणार अरे त्यांनी दोन मुख्यमंत्र्यांच्या मधला फरक स्पष्टच केलेला आहे ना की एक मुख्यमंत्री हे फक्त अडीच वर्षांमध्ये अडीच दिवस मंत्रालयात गेलेले होते तर दुसऱ्या बाजूला एकनाथजी शिंदे साहेबांनी महाराष्ट्राच्या जनतेचा विश्वास जिंकलाय म्हणूनच पवार साहेबांनी त्यांच्या कार्याचा गौरव केलेला आहे जनतेनं राऊत तुम्हाला फक्त नाकारलेलं नाही तर लाथाडलेलं आहे अरे आता तरी शहाणेवा अन्यथा तुमच्या पक्षाचा समूळ विनाश व्हायला वेळ लागणार नाही मान्य एकनाथजी साहेबांच्या नेतृत्वावरती न्यायालयानं शिक्कामोर्तब केलं जनतेनं शिक्कामोर्तब केलं आणि आता महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते असणाऱ्या पवार साहेबांनी सुद्धा शिक्कामोर्तब केलं आणि त्याच्यामुळे जी तुमची पोटदुखी सुरू आहे ना ती महाराष्ट्रातल्या जनतेला अजिबात पटणार नाही ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या